आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगड जामसंडे येथील श्रीकृष्ण मंदिरात नवरात्रीनिमित्त भोंडला हा पारंपरिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. या निमित्तानं महिलांनी या भोंडलाच्या संगीतावरती गोल फेरा धरून नृत्य सादर केलं. घटस्थापनेनंतर संध्याकाळपासून पुढचे 16 दिवस हा भोंडला निरनिराळ्या ठिकाणी खेळला जातो. भोंडला, भुलाबाई, हादगा अशा वेगवेगळ्या नावांनी विविध भागात ही परंपरा जतन केलेली दिसून येते. कोकणात हादगा म्हणून ओळखली जाणारी ही परंपरा काही ठिकाणी भोंडला म्हणून प्रसिद्ध आहे. हीच परंपरा विदर्भामध्ये भुलाबाई या नावानं ओळखली जाते. या निमित्तानं देवगड जामसंडे येथील श्रीकृष्ण मंदिरात महिलांनी हादग्याच्या विविध गाण्यांवर फेर धरला. हत्ती या मेघाचं प्रतीक असलेल्या चिन्हाभोवती महिलांनी संगीताच्या तालावरती फेरा धरला. महिला प्रधान असणारी ही परंपरा नवरात्रीनिमित्त म्हणजे शक्तीच्या महाउत्सवात आजही अनेक ठिकाणी पाळली जाते. पारंपरिक कलाप्रकार जतन केले जावेत आणि जुन्या रूढी परंपरा चालीरीती टिकून राहावी हा यामागचा उद्देश आहे.
नवरात्र ग्रुप आणि मित्रमंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही 6 ऑक्टोबरला इथे भोंडला आणि कुमारिका पूजन असा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात साधारण आमच्या 101 महिला, श्रीकृष्ण मंदिर न्यास, नवरात्र ग्रुप आणि मित्रमंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही 6 ऑक्टोबरला इथे भोंडला आणि कुमारिका पूजन असा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात साधारण आमच्या 101 महिलांनी सहभाग घेतला. त्याप्रमाणेच ते 30 कुमारिकांचं आम्ही इथे पूजन केलं. या सगळ्या कार्यक्रमाला आमच्या या सगळ्या महिलांनी सहभाग दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. तसंच श्रीकृष्ण मंदिर न्यासाचे फाटक सर, फाटक वहिनी, पेठे काकू, त्याच्यानंतर गावकर काकू, त्यानंतर तावडे काकू या सगळ्यांचे मुख्यत्वे आम्ही आभार मानतो या मंडळातर्फे.
श्रीकृष्ण मंदिर न्यास, नवरात्र ग्रुप आणि मित्र मंडळ यांच्या सहकार्याने आम्ही हा कार्यक्रम सगळा महिलांचा गजर व्हावा म्हणून केला. आणि कुमारिका पूजन हा त्यातला एक कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही कुमारिकांना बोलवलं. 33 कुमारिका हजर होत्या आणि सगळ्या महिलांना मिळून भोंडला हा कार्यक्रम आम्ही केला की हिंदू संस्कृतीचं कुठेतरी दर्शन पुढच्या पिढीला व्हावं, पुढच्या पिढीला कळावं म्हणून एक हा कार्यक्रम नवरात्रीत आम्ही ठेवला. आणि हा आमचा सगळा नवरात्र ग्रुप आहे, त्यात सगळ्या महिला आहेत, 100 महिला आहेत, त्यांच्या सहकार्याने आम्ही हा कार्यक्रम केला. सगळ्यांनी मोलाचं सहकार्य दिलं.
अंबा माते की, अंबा माते की, अंबा माते की. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.